नमस्कार, मी संतोष सुतार आणि आपण पाहतात सी एल माझा.
आता सर्व भागातले कारखाने चालू झालेले आहे. सगळं सर्व आमची तोडणी यंत्रणा हजर झालेली आहे आणि हे कामगारांनी व मालकांनी इथे काय आज कारखाना चालू होण्याच्या अवस्थेत असताना आता बंद पडलेला आहे. त्यासाठी आता आम्ही सगळं सर्व आमची यंत्रणा एक दीडशे दोनशे आमच्या टोळी आता भागात हजर हजर आहेत ऊस तोडण्यासाठी. आणि आज तोडणी चालू होणार होती, येऊन बघतोय तर इथे फॅक्टरी सगळं सर्व बंद आहे. कामगारांनी सगळं संप केलेला आहे आणि आता आम्ही काय करायचं ह्यासाठी आम्ही सर्व वाहतूकदार इथे जमा झालेलो आहे.
सम केला आहे.
नाही ते चौगले आणि ते नारकर ते आमच्या तालुक्यातील सगळ्यात त्या मेन नेते ते तोडणी वाहतूक संघटनेचे, तिने आमचे पैसे सगळ्यांचे नेऊन खाऊन तिथे बसल्या.
हा
त्या आम्ही तालुक्यातले लोक आहे ना, आम्ही इथल्या इथे प्रश्न सोडवायला कारखान्याचा त्यांचा काय संबंध?
सोडवा.
आमचे पैसे तोडणी वाहतुकीच्या संघाची संस्था करतो म्हणून नेलेत तर त्यांनी चार वर्ष झाले खाऊन बसले तिथे पैसे आणि ते फोनवर न बोलता तिथे उडवाउडवीचे उत्तर देत आहेत. त्यांचा काही एक इथे संबंध नसताना त्यांना ह्योच चौडा कारखाना गावलाय का बंद करायला?
ते कामगारांकडे आम्ही गेले असताना त्यांनी कामगारांनी म्हटलं जे इतर कारखान्यांना जर पगार आहे तो पगार आम्हाला द्यावा त्यांनी, आणि आम्ही उद्यापासून का आत्तापासून आम्ही कामावर हजर होतो असं त्यांनी म्हटलं आम्हाला. मग ते इथं साहेबांचं पण म्हणणं आम्ही सांगितल्यावर साहेब काय म्हणतात, तेवढा पगार आम्हाला इथे देऊन जमत नाही, तीन महिने काम नऊ महिने बसून असल्यामुळे थोडा पगार पण मिळ द्यायला जमत नाही. आणि ते काय म्हणतात त्रिपक्षीय करार, या दोन्ही त्या कारखान्याला त्रिपक्षीय करार नसताना आमच्या इथेच कसा त्रिपक्षीय करार लागू होऊ शकतोय, हे कसं काय? हे कामगार म्हणजे चालवायचं आहे काय बंद पाडायचं आहे त्याच्या मनात, हे असं हे चर्चा चालू आहे. मग आम्ही त्यांना आवाहन केलं समोर या म्हटलं तुम्ही एक चौघं पाच जण तुमची मेन लोक आणि इथले साहेब आहेत म्हटलं समोरासमोर चर्चा करूया, तर आम्हाला काय येता येत नाही असं त्यांनी म्हटले त्याने.
आणि जे संघ
आणि मग आम्हाला पण म्हणजे शेतकऱ्यांना आणि ह्या तो वाहतूकवाल्यांना पण आम्हाला समजत नाही कोणाचा प्रॉब्लेम आहे, म्हणजे साहेबांचा प्रॉब्लेम आहे काय कामगारांचा प्रॉब्लेम आहे. मग आम्ही त्यातून मार्ग काहीतरी काढतो ना, कोण खोटं बोलतोय कोण खरं बोलतोय, समोरासमोर चर्चा झाल्याशिवाय ही काय यातून तोडगा निघत नाही साहेब.
का ते कामगारांनी आणि मालकांनी ठरवायचं आहे.
आणि शेत मालकांनी ठरवायचं
कारण आम्ही वाहतूकदार जे आहे आज जवळजवळ पंधरा ते सोळा लाख रुपये घालून आम्ही लेबर आणून इथं आता आठ दिवस झाले बसवलेलो आहे. त्याचा विचार सगळ्यांनी कामगारांनी सुद्धा करावा आणि मालकांनी सुद्धा करावा, ही आमची भूमिका आहे. काय आम्हाला कुठलाही कारखाना, आम्ही वाहतूकदार आहे, आम्ही लेबर आणलेले आहेत, आम्हाला कुठलाही कारखाना घेऊ शकतोय कारखान्याला. आम्ही जर इथून जर एकदा गेलो आणि कामगारांचं जर मिटलं आणि या तुम्ही कारखाना चालू करवा म्हटलं तर आम्ही परत काय इथं येणार नाही, ह्याची बी त्यांनी दक्षता घ्यावी.
गेलं घ्यावे.
चाललाच पाहिजे. ह्या कामगारांनी जर असे जर हे करीत राहून जर काहीतरी कारखाना बंद पडत असतील तर आम्ही शेतकऱ्यांनी काय करायचं? आमची ऊसं तरी ह्या पावसामुळे आमची ऊसं तरी लेटनं थांबलेलीच आहेत काय, आणि कारखाना थांबून आम्हाला जमत नाही.
मला शेवटचं आवाहन करतो की आम्ही दहा टक्के व्याजाने पैसे काढून टोळी आणलेले आहेत. जर जर ह्या सम मिटला नाही तर आम्ही इथे समोर ह्या गेटच्या समोर ह्या वरती झाडाला त्या नारकरला आणि चौगलेला आणि ह्या बाकीच्या कामगारांना इथे आम्ही आत्महत्या करीन चिठ्ठी लिहून ठेवून तुमच्या नावाची, एवढं आवाहन करतो. आणि एवढी पाच वर्षे झाली ह्या प्रत्येक वेळेस ह्यांचा सम बघतोय, तरी बी आम्ही आठ आठ दिवस ते ट्रॅक्टर थांबविलेले आहेत, आठ दिवस दहा दिवस आम्ही काही बोललेलं नाही. काही काही एकदा कारखाना चालू राह चालू राहून देत.
आव्हान आम्हाला हेच राहील की आता यांनी कारखाना जर नाही चालू केला तर आम्हाला आत्महत्या इथे केल्याशिवाय पर्याय नाही. त्यामुळे त्या दोघांनी मिळून काय निर्णय घ्यायचा ते एक दोन दिवसात घ्यावा तरी एक, नाहीतर तिसऱ्या दिवशी आमचा निर्णय वेगळा राहील.